आयुष्यात एकदा तरी एकट्याने सहलीला जाणे हे तुमच्या बकेट लिस्टमध्ये असणे आवश्यक आहे. बऱ्याचदा जोपर्यंत तुम्ही ते जगत नाही तोपर्यंत तुम्ही एखादी गोष्ट गमावत आहात हे तुम्हाला जाणवत नाही. प्रवास हा नेहमीच आपल्याला समृद्ध करणारा अनुभव असतो आणि एकट्याने प्रवास केल्यावर तो अधिक संस्मरणीय होतो. प्रत्येकाने आयुष्यात एकदा तरी एकट्याने सहल का करावी हे सांगण्याचा हा छोटासा प्रयत्न. एकट्याने प्रवास करण्याची योजना तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठे साहस आणि काहीतरी उत्तम शिकण्याचा अनुभव असेल. तसेच साहसी लोकांसाठी भटकण्याची, अज्ञातांना मिठी मारण्याची संधी आहे. लाजाळू, अंतर्मुख व्यक्तींसाठी नवीन ठिकाणे शोधण्याची, बाहेरील जगाला खिडकी देण्याची संधी आहे. तुम्ही मित्र किंवा कुटुंबासह प्रवास करता त्यावेळी तुम्हाला भरपूर नियोजन आणि समन्वय करावे लागतात. लोकांसोबतच्या सहलींना बऱ्याचदा विलंब होऊ शकतो, कारण तुम्हाला प्रत्येकाच्या वेळापत्रकानुसार आयोजन करावे लागते. तुम्ही एकट्या सहलीला जाता तेव्हा मात्र तुम्हाला खाण्यासाठी चांगली ठिकाणे आणि इतर गोष्टींबद्दल अनोळखी लोकांशी बोलणे आवश्यक असते. हे तुम्हाला अनोळखी लोकांशी संवाद करण्याच्या भीतीवर मात करण्यास मदत करते. तुम्ही अनोळखी लोकांशी बोलायला शिकता. तुम्हाला तुमच्या स्वतःच्या योजना कोणाच्याही हस्तक्षेपाशिवाय बनविता येतात. जेव्हा तुम्ही एकट्या सहलीला जाता ना तेव्हा तुमच्या योजनांमध्ये कोणाचाही बाह्य हस्तक्षेप नसतो. तुम्हाला हवे ते करण्याचे पूर्ण स्वातंत्र्य असते. तुम्हाला जे करायचे आहे ते तुम्ही करू शकता. तुमच्या निवडीवर कोणीही शंका घेणारं नसतं किंवा तुमचा विचार बदलत नाही. तुमच्या आयुष्यात एकदा तरी या स्वातंत्र्याचा अनुभव घेणे आवश्यक आहे. एकट्या सहलीमुळे उत्स्फूर्तता वाढते. तसेच कुठल्याही क्षणी तुम्ही कसेही बदल घडवून आणू शकता. तुम्ही तुमच्या शेड्यूलनुसार वेळापत्रक तयार करू शकता आणि तुमच्या इच्छेनुसार त्यात बदलही करू शकता. त्यासाठी तुम्ही कोणालाही उत्तरदायी नसता. तुम्हाला कोणाचीही वाट पाहण्याची गरज नसते किंवा तुमच्या तयारी प्रक्रियेला गती देण्याचीही गरज नसते. मतभेद होण्याची शक्यता नसते आणि तुम्हाला तुमच्या निवडीबद्दल दोषी वाटण्याची, काळजी करण्याची गरज राहत नाही.
तुम्ही यादृच्छिक गोष्टींवर खर्च करायला शिकता. तुमची सहल अविस्मरणीय बनवण्यासाठी तुम्ही यादृच्छिक गोष्टींवर खर्च करायला शिकता. नवीन खाण्याचे पदार्थ, स्मृतिचिन्ह खरेदी करू शकता आणि इतर अनेक गोष्टी करू शकता. तुम्ही तुमच्या भीतीवर मात करू शकता. एकट्याने प्रवास केल्याने एकटे राहण्याची भीती, बोलायला कोणी नसण्याची भीती, जास्त खर्च करण्याची भीती किंवा एखाद्या अनोळखी जागेच्या भीतीवर मात करण्यास मदत होते. जेव्हा तुम्ही एकटे प्रवास करता तेव्हा तुम्ही स्वतःहून परिस्थिती हाताळायला शिकता. याचा अर्थ तुम्हाला तुमच्या समस्या सोडवण्याचे कौशल्य अधिक चांगले करण्याची आणि पूर्णपणे नवीन वातावरणात दबावाला सामोरे जाण्याची संधी मिळते. त्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढतो. तुम्हाला तुमची ताकद आणि कमकुवतता शोधण्याची संधी मिळते. एकल ट्रिप तुम्हाला तुमच्या कमकुवत बिंदूंमध्ये डोकावून आणि त्यानुसार कार्य करण्यास मदत करते. विविध गोष्टींबद्दल माहिती मिळवण्यासाठी तुम्ही अनोळखी व्यक्तींशी संभाषण करायला शिकता. तुम्ही संपूर्ण स्वातंत्र्य अनुभवता. तुमच्यावर किंवा तुमच्या योजनांवर प्रभाव टाकणारे कोणीही नसल्यामुळे तुम्ही मोकळे असता. तुम्हाला स्वातंत्र्याची भावना प्राप्त होते. आर्थिक आणि भावनिकदृष्ट्या तुम्ही स्वतंत्र असता. कशासाठीही दुसऱ्यांवर अवलंबून राहण्याची गरज नसते. ही नवीन ऊर्जा आणि स्वतःवरचा विश्वास तुम्हाला जीवनातील महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी प्रोत्साहित करते. एकल सहल तुम्हाला तुमच्या अंतःप्रेरणेचे अनुसरण करण्याची आणि त्या निवडीवर विचार करण्याची संधी देखील देते. एकल सहल जीवनाकडे पाहण्याचा नवीन दृष्टिकोन प्रदान करते. प्रवासात तुम्ही अनुभवलेल्या स्वातंत्र्यामुळे तुम्हाला नेमके काय हवे आहे, ते कसे साध्य करायचे आहे आणि ते कधी पूर्ण होईल ह्याची जाणीव निर्माण करते आणि त्यानुसार तुम्ही तुमचे वेळापत्रक तयार करू शकता आणि योजना करू शकता. एकट्या सहलीमध्ये तुम्ही एकटे असाल, पण याचा अर्थ असा नाही की तुमच्यात सामाजिक संवाद होणार नाही. एकट्या सहलीमध्ये तुम्ही काही चांगले मित्र बनवू शकता. जेव्हा तुम्ही तुमच्या ओळखीच्या लोकांसोबत प्रवास करता तेव्हा तुम्ही फक्त त्यांच्याशीच संवाद साधू शकता.
एकल सहल ही स्वतःची चाचणी घेण्याची आणि वेगवेगळ्या गोष्टी करून पाहण्याची उत्तम संधी आहे. तुम्ही जीवनात पुढे तेव्हाच जाता जेव्हा तुम्ही स्वतःला त्या गोष्टी करण्यासाठी प्रोत्साहित करता, ज्या गोष्टी तुम्ही यापूर्वी कधीही केल्या नाहीत किंवा करण्यास घाबरत होता त्याही करता. पण लक्षात ठेवा, येथे बरोबर किंवा चूक असं काहीच नसतं. तुम्हाला सोलो ट्रिपचा आनंद वाटत नसल्यास ते पुन्हा करू नका, परंतु तुम्ही तुमच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडलात आणि ते पार पाडलात हे जाणून तुम्हाला नक्कीच आनंद वाटू शकतो. एकट्याने प्रवास करताना तुम्ही तुमच्या जहाजाचे कॅप्टन आहात. तुम्ही प्रवासातील गोष्टी लिहून काढा, तसेच तुम्ही इतरांना तुमचे अनुभव सांगू शकता आणि त्यांना प्रोत्साहित करू शकता. हे अनुभव अमूल्य आहेत आणि त्या गोष्टी तुम्हाला भविष्यात आनंद आणि आत्मविश्वास नक्कीच देऊन जातील. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.